नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे, मुंबई, लासलगाव कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर कांदा बाजारामध्ये मोठी अपडेट झाली आहे. महाराष्ट्रामध्ये कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आता दसऱ्यानंतर कांद्याचं ट्रेडिंग कसं होणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे, कारण खराब वातावरणाचा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसला आहे. सरासरी महाराष्ट्रामध्ये दहा ते पंचवीस रुपयापर्यंत कांदा बाजारभाव पाहायला मिळतो. सर्वाधिक कांदा बाजारभाव आज मिळाला आहे सोलापूर असेल, पिंपळगाव बसवंत असेल, अहिल्यानगर असेल, पारनेर असेल. सरासरी दर जो आहे दहा ते वीस रुपयाचा आता पुढे ढकलण्यास सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये कांद्याला येत्या काही दिवसामध्ये चांगले बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे, कारण का पाऊस अतिवृष्टीमुळे कांद्याचं नुकसान झाले आहे. दुसरी गोष्ट म्हणजे नवीन कांदा लागवडसुद्धा यावर्षी बऱ्यापैकी कमी आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. सर्वाधिक बाजारभाव आज मिळाला आहे सोलापूर या ठिकाणी तेवीसशे रुपये, तर सर्वात कमी बाजारभाव जो मिळाला आहे बाराशे तेराशे रुपयापर्यंत. सरासरी दर सोळा सतरा अठरा रुपये महाराष्ट्रातील प्रत्येक मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पहिलं मार्केट जे आहे सटाणा मार्केट, पंधरा हजार सातशे चौऱ्याण्णव क्विंटल अवकाळी, चारशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सटाणा मार्केटमध्ये. सरासरी दर चार रुपये ते वीस रुपये सटाणा या ठिकाणचा आजचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट पिंपळगाव बसवंत मार्केट एकवीस हजार सहाशे चार क्विंटल अवकाळी, सहाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. सरासरी दर सहा रुपये ते वीस रुपये पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आजचा कांदा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी बघूया आपण पारनेर सात हजार तीनशे ब्याण्णव क्विंटल अवकाळी, एक हजार ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पारनेर शहरामध्ये. सरासरी दर दहा ते एकवीस रुपये पारनेर या ठिकाणचा आजचा बाजारभाव. सर्वाधिक दर पारनेरमध्ये दहा ते एकवीस रुपये. पुणे मार्केट चौदा हजार सहा आठशे साठ क्विंटल अवकाळी, चारशे ते अठराशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये. सरासरी दर चार ते अठरा पॉईंट नऊ रुपये पुणे या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट सोलापूर दो वीस हजार एक्केचाळीस क्विंटल अवकाळी, एक हजार ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये. सरासरी दर दहा ते तेवीस रुपयापर्यंत आजचा कांदा बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अकलूज सतराशे, कोल्हापूर अठराशे, अकोला चौदाशे, मुंबई तेराशे, खेड चाकण पंधराशे, दौंड केडगाव सोळाशे, जुन्नर आळेफाटा पंधराशे पन्नास, सोलापूर तेवीसशे रुपये, धुळे अकराशे दहा रुपये, धाराशिव पंधराशे, अमरावती तेवीसशे, सांगली पंधराशे, पुणे चौदाशे, पुणे पिंपरी सोळाशे, वडगाव पेठ एकवीसशे, इस्लामपूर सोळाशे, मंगळवेढा अठराशे, येवला तेराशे रुपये प्रति क्विंटल, नाशिक चौदाशे, लासलगाव पंधराशे पस्तीस, लासलगाव विंचूर तेराशे सत्तर, मालेगाव बाराशे ते तेराशे रुपये, सिन्नर नायगाव तेराशे रुपयापर्यंत बाजारभाव आहेत. तसेच कळवण अठराशे रुपये, चांदवड पंधराशे पन्नास, कोपरगाव चौदाशे सव्वीस, पिंपळगाव बसवंत एकोणावीसशे रुपये, पारनेर सतराशे ते अठराशे रुपये बाजारभाव आहेत. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट. तसेच कोपरगाव तेराशे रुपये, पिंपळगाव बसवंत एकोणावीसशे रुपये, भुसावळ एक हजार रुपये, देवळा तेराशे ते चौदाशे रुपये महाराष्ट्रातील महत्त्वाचे कांदा मार्केट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा.